शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
संजय राऊतांनी गांजा पिऊन जे धर्मवीर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल जे व्यक्त केलेलं आहे त्याचा आम्ही इथे टेंभी नाक्यावर सर्व पदाधिकारी जाहीर निषेध त्यांचा केलेला आहे. संजय राऊतांना दिघे साहेबांबद्दल बोलायचा काही नैतिक अधिकार नाहीये. आम्ही दिघे साहेबांना लहानपणापासून आम्ही मी आम्ही लहान असल्यापासून आम्ही बघतोय दिघे साहेबांचं कार्य. आज तुम्ही कोल्हापूरला जावा, तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जावा, तिकडच्या देवस्थानांच्या आजूबाजूच्या मंदिरांमध्ये, तिथे बाजूच्या दुकानांमध्येही आम्ही दिघे साहेबांचे फोटो बघितलेले आहेत. तिकडच्या लोकांच्या घरांमध्येही आम्ही दिघे साहेबांचे फोटो बघितलेले आहेत की दिघे साहेबांचं काम हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रात कशा प्रकारे ते पसरलेलं होतं ते आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे मातोश्रीवरून उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा संजय राऊत असतील, ह्यांनी आयुष्यभर संजय राऊतांनी यांनी आयुष्यभर दिघे साहेबांचा तिरस्कार केलेला आहे आणि हे पूर्ण ठाणेकरांना माहीत आहे. आणि संजय राऊतांना आमचं जाहीर आव्हान आहे, तर खरंच त्यांनी आपल्या घरातनं आपला आईचं दूध पिलं असेल तर त्यांनी खरंच आपलं इथे ठाण्यामध्ये येऊन दाखवावं, या टेंभी नाक्यावर येऊन दाखवावं. आम्ही सर्व ठाणेकर मिळून संजय राऊतांना इकडनं पळून लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नातं काय होतं हे दहा ठिकाणी घरकाम करणाऱ्या संजय राऊतला कधीच कळू शकत नाही. आज ते फोटोचं राजकारण करतायत. आमच्या दिघे साहेबांच्या फोटोचं राजकारण तुम्ही करू नका, कारण की दिघे साहेबांचं नाव हे ठाणेकरांच्याच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक शिवसैनिकाच्या मनावर कोरलेलं आहे. मला फक्त एकच सांगायचं आहे, आता हेमंतभाईने आम्हाला सांगितलेलं आहे की तथाकथित जे ठाण्यातले उबाठाचे जे नेते आहेत ते संजय राऊतबद्दल आंदोलन करणार का? अरे तुमची लायकी आहे का? तुम्ही दिघे साहेबांवर प्रश्न विचारता. अरे रोज आनंद आश्रमामध्ये येणाऱ्या चपलांचा ढीग बघा. आज जे तळागाळातल्या महाराष्ट्रातून जे प्रश्न सोडवायला येतात ते फक्त दिघे साहेबांच्या आणि आमच्या शिंदे साहेबांच्या नावांमुळे इकडे येतात. त्यामुळे तुम्ही दिघे साहेबांचं नाव हे फक्त राजकारणासाठी वापरू नका. आणि पुन्हा पुन्हा एकदा जाणीवपूर्वक मी बोलतोय, बाळासाहेबांचं आणि दिघे साहेबांचं जे नातं होतं संजय राऊतला कधीही कळू शकत नाही. तो दहा ठिकाणी घरगडी कर म्हणून काम करतो. शिवसेनामध्ये फूट पाडण्याचं काम त्याने केलेलं आहे. त्यामुळे अशा माणसाला येणाऱ्या काळामध्ये ठाण्यामध्ये घुसू देणार नाही आणि जर तो आला तर त्याच्या तोंडाला युवा सेनेमार्फत काळं फासण्यात येईल.
मधल्या त्यांच्या पोटातला पोटशूळ ह्या मातृश्रीवरती कायमस्वरूपी दिघे साहेब जिवंत असताना पण मी सगळं साक्षीदार आहे. त्यावेळेला सुद्धा त्या दिघे साहेबांच्या बद्दल त्यांना आकस होता आणि आज दिघे साहेब जाऊन पंचवीस वर्ष झाली तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये आकस आहे. हिंदू हृदय सम्राट सहसमाधिक बाळासाहेब ठाकरे हे अख्ख्या महाराष्ट्राचे दैवत आहेत आणि ह्या महाराष्ट्राच्या देवताबद्दल काहीतरी आग लावायचे धंदे करायचे, लोकांच्या मध्ये लोकांमध्ये एखादा संभ्रम निर्माण करायचा, हे संजय राऊतांचं काम आहे.
तू कशाला घालतोय
आणि संजय राऊत संजय राऊत किंवा इथले उबाठा गटाचे जे नेते आहेत तथाकथित राजन विचारे, ते संजय राऊतांना उत्तर देणार आहेत का? ते पण यांचे शिष्य होते. आणि संजय राऊतांना दिघे साहेबांना बोलायचा अधिकार अजिबात नाहीये. ज्या वेळेला दिघे साहेब काम करत होते त्या दिघे साहेबांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि त्यांनी अनेक कार्यकर्ते निर्माण केले. ठाणे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, मुंबई असेल, दिघे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दिघे साहेबांना मानणारा वर्ग आहे. आणि तुम्ही सांगता त्यांचा फोटो लावू नका बाजूला, ते फक्त जिल्हाप्रमुख होते, मग तुम्हाला त्यांच्याबद्दल एवढा पोटशूळ का? त्या जिवंत असताना पण त्यांच्या मनामध्ये पोटशूळ होता आणि आता पण त्यांच्या मनात पंचवीस वर्ष गेले दिघे साहेब जाऊन सुद्धा, तर तरी पण तुम्हाला त्यांच्या त्यांच्याविषयी पोटशूळ आहे. जे ठाण्यामधले नेते आहेत उबाठा गटाचे, जे दिघे साहेबांना मानतात म्हणून ते खासदार, माजी खासदार झाले. ते खा माजी खासदार का झाले तर त्यांना हे कधीच त्यांना समजलं नाही. फक्त मातोश्रीच्या चाटुगिरी केली केली या लोकांनी. आणि मातोश्रीच्या चाटुगिरी करण्यासाठी संजय राऊत कुठच्या थराला जातात हे तुम्ही आज प्रत्यक्ष बघितलेलं आहे. दुसरं काही नाही आहे. किती दिघे साहेबांच्या बद्दल तुम्ही बोल तुम्ही तुम्ही अजून हे करणार आहात, तुम्हाला कधीही यश येणार नाही. आणि जी आता वाताहत चालली आहे मातोश्रीची, त्याची ह्या दिघे साहेबांनी दिघे साहेबांनी अक्षरशः तुळशीपत्र ठेवलं घरादारावरती आणि कितीतरी शिवसैनिक तयार केले. एकनाथ शिंदे सारखाचा शिंदे साहेबांसारख्यांचा मुख्यमंत्री तयार केला त्यांनी. अजून काय पाहिजे तुम्हाला?
पवार सर, हे संजय राऊतांचं वक्तव्य आहे, याच्या मागचा त्यांचा उद्देश काय तुम्हाला वाटतो?
संजय राऊतांचं वक्तव्य म्हणजे काय, आता सर्व सर्व त्यांच्या कडून गेले गेलेत. महाविकास आघाडीची जेव्हा सभा होते तेव्हा उद्धव साहेबांना हिंदू हृदय सम्राट बोलण्यासाठी पण परवानगी घ्यावी लागते किंवा ते बोलत सुद्धा नाहीत. त्यांचेच पुत्र आहेत ना ते. आणि त्याच त्याच्या विषय त्या शिंदे साहेब नेहमी बाळासाहेबांचा आदर करतात, नेहमी बाळासाहेबांबद्दल किंवा बाळासाहेबांच्या विचारच्याच विचारानेच आमची शिवसेना चाललेली आहे, बाळासाहेबांच्या विचाराने शिवसेना चाललेली आहे. आणि तुम्ही दिघे साहेबांना एक जिल्हा, अरे तुमचा माणूस तुमच्या तुमच्यासाठी त्यांनी अहोरात्र कष्ट केले ना, का इतरांसाठी केले? आणि जनता त्यांना मानते, नागरिक त्यांना मानतात. आजही त्यांच्या तस्वीरीला हार घालतात, घराघरामध्ये त्यांच्या तस्बिरी आहेत. संजय राऊतांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही उद्या वरती गेले तर तुमच्या घरातले तरी तुम्हाला तुमच्या तस्वीरीला हार घालतील का? तुमच्या घरा घरातले, बाकीचे बाहेरचे सोडून द्या, बाहेर तुम्हाला कोण कुत्रा विचारत नाही. तुम्ही लोक जाता म्हणून त्याची तिकडे प्रसिद्धी होते, बस बाकी काहीतरी बोलायचं, हातपाय वेड्यासारखं करायचं. आणि संजय राऊत म्हणजे या महाराष्ट्रातला सर्वात मोठा नारद मुनी आहे. आग लावायचे धंदे करायचे, लोकांची दिशाभूल करायची, कार्यकर्त्यांना काहीतरी संभ्रम निर्माण करायचा, आपापसामध्ये लावालावी करायची, हेच त्या संजय राऊतांचे धंदे आहेत. प्रॅक्टिकल वर्क काय? म्हणून तुमच्या तुमची एवढी पिछेहाट होते, तुमच्याकडे कोणी येत नाही.
म्हणजे वाईट वाटतं की पंचवीस वर्ष झाले तरी पण
सर सर ठाण्याला पहिली शिव- सत्ता ठाण्यामधून, शिवसेनेला पहिली सत्ता ठाण्यामधून मिळाली. दिघे साहेबांचं घराघरामध्ये नाही तर प्रत्येक अ, दुकानामध्ये फोटो आहेत. मात्र आता जे संजय राऊत हे वक्तव्य करतात त्यामागचं नेमकं कारण काय असेल? बाळासाहेबांच्या बाजूला जो फोटो लावला जातात प्रति अ, म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे, प्रति बाळासाहेब किंवा बाळासाहेबांचं जे वर्चस्व ते कमी करण्यासाठी संजय आपलं टा तुमच्याकडून प्रयत्न होतो असं त्यांचा आरोप आहे.
अरे मातोश्रीवाले बाळासाहेबांचं महत्त्व कमी करतायत. आम्ही ते बाळासाहेबांच्या विचारांनी शिवसेना चालवतात. आमचे शिंदेसाहेब बाळासाहेबांच्या विचारांनी शिंदे चालवतात, म्हणून ते एवढे आमदार खासदार आमचे निवडून आले. आणि येणारे सर्व महापालिका ते सुद्धा आम्ही युतीचे सर्व पदाधिकारी आमचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून येणार आहेत. मुंबई महापालिका त्यांच्या हातून निघून चालली आहे, म्हणून त्यांचा हा पोरगळ आहे. मुंबई महापालिकेसाठी त्यांचा जीवाचा आटापिटा चाललेला आहे. काय काय केलं त्यांनी आतापर्यंत? आज शिंदे साहेब अहोरात्र जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र काम करतायत. तुम्ही फक्त जाता, एखादं भाषण ठोकता आणि घरी जाऊन झोपता, बस. बाकी काय तुमच्याकडे काय राहिले का तुमच्याकडे? आज तुमच्याकडे उमेदवारी घ्यायला लोक नाही आहे तुमच्याकडे. ठाण्यामध्ये काय परिस्थिती आहे?
येणाऱ्या काळात
मला एकच सांगायचं आहे की या सर्व प्रकारात राजन विचारे संजय राऊतांचा निषेध करणार का? उबाठा गटाचे राजन विचारे शिंदे साहेबांचा आपलं संजय राऊतांचा निषेध करणार का? केदार दिघे शिंदे साहेब आपलं संजय राऊतांचा निषेध करणार का? करणार का निषेध? तर राजीनामा देणार का ते लोक? दिघे साहेबांचे शिष्य समजतात ना ते राजन विचारे स्वतःला.
आज पुतळा जाळलाय, येणाऱ्या काळामध्ये शिवसेना स्टाईलने कशा प्रकारचा धडा शिकवला जाईल?
मागच्या वेळेला त्यांना आम्ही सांगितलं कसं काय करायचं होतं ते, यावेळेला परत त्यांनी ठाण्यात येऊन दाखव दाखवलं ठाण्यात येऊन त्यांनी, आणि मग सांगू आम्ही काय करायचं काय नाही करायचं.